ओके, गोष्ट सुरू. Ton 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 ton. शाळेची घंटा वाजली आणि सगळी पोरं शाळेकडे यायला लागली. त्याच्यातच आमचा धर्म्या बी शाळेकडे निघाला होता. धर्म्याच्या पाठीवर दप्तर होत आणि दप्तराला जरा भोक पडलं होत. धर्म्याच्या पाठीवरच्या दप्तराला भोक पडलं होतं. धर्म्या शाळेत निघाला आणि धर्म्याच्या पाठीवरच्या दप्तराच्या भोकामध्ये एका पोरानं हात घातला. धर्म्याचं दप्तर फाटक, धर्म्याचं दप्तर फाटक, धर्म्याचं दप्तर फाटक. पोरं चिडवायला लागली. धर्म्या रडकुंडीला आला. पोरं म्हणायला लागली आणि हळूहळू शाळा सुरू झाली. परेड सावधान विश्राम, सावधान विश्राम. परिपाठ सुरू झाला. धर्म्या रडकुंडीला आला. धर्म्यानं दप्तर वर्गात ठेवलं होतं. परिपाठ संपला, पोरं वर्गात गेली. मॅडम यायच्या आधीच पोराने सुरू केली, धर्म्याचं दप्तर, धर्म्याचं दप्तर. किती भारी वाटतंय लोकाला चिडवायला. धर्म्याचं दप्तर फाटक जस जसं पोरं म्हणायला लागली तसं तसं धर्म्या रडायला लागला. आणि धर्म्यानं कसं बस शाळेचा दिवस काढला आणि धर्म्या संध्याकाळी घरी गेला. धर्म्या संध्याकाळी घरी गेला, आपलं दप्तर झोपडीत फेकलं आणि धर्म्या रुसून बसला एका कोपऱ्यात. संध्याकाळ झाली, रामपाऱ्याची संध्याकाळची वेळ आणि धर्म्याची आई आली. आपल्या डोसक्यावरचा भारा तिनं टाकलं, रांगणातलं पाणी घेतलं, डोळ्याला लावलं आणि इकडं तिकडं बघाली धर्म्या कुठं आहे. धर्म्या हो, धर्म्या हो. धर्म्या इकडं नाही, धर्म्या तिकडं नाही. रोज आले की धर्म्या मला खायला काय आणलीस माय, खायला काय आणलीस माय म्हणून धर्म्या जवळ यायचा. मायला वाटलं असेल लेकरू औंढल राहते असलं या पुरीवानी, गेला असेल कुठं तर. थोडा वेळ गेला, मायने इकडं बघितलं तिकडं बघितलं, दार उघडलं, लाईट लावलं, तर हे बिचार कणगीच्या कोपऱ्यात बसलोय. माय म्हणली, धर्म्या काय झाले र? तुला एक बोलला, दोन बोलला, तीन बोलला. मायने विचारलं, धर्म्या काय झालं माय, कोणी मारलंय का? गल्लीतलं कोणी मारलंय का? हट! काय झालं रे भाड्या सांग की, कुण्या मास्तरनं मारलंय का? नाही. मास्तरीनं मारली का? कोणती बाई आहे ते सांग, तिथे बघतो मी. दरम्यान म्हणला, माय मास्तरनं माराय नाही, मास्तरीनं माराय नाही, पण आई मी उद्यापासून शाळेला जायला, उद्या.
धर्म्या लागला रडायला. काय म्हणली मग, मास्तर न माराय नाही, कोणी बी काय केलं नाही तर भाड्या तुला का रोग आलाय का रडायला, काय झालं सांग की. आणि आई, आणि आई माझं दप्तर फाटलंय आणि समधी पोर धर्म्याचं दप्तर फाटक, धर्म्याचं दप्तर फाटक म्हणून मला चिडवलं, मला उद्या नवीन दप्तर आणून दे नाही तर मी शाळेला जायना. आईच होती बिचारी, घरात पैसा नव्हता तिला माहित होतं, पण तिनं काय म्हणली धर्म्याला, माय काय कर, उद्याचा जाऊन मुखेडला जाऊन मी उद्या तुझ्या बाबाला दप्तर आणायला लावते, त्यावर काय कर उद्याच्या दिवस हे दप्तर घेऊन जा आणि उद्या तुझा बाबा नवीन दप्तर आणतंय, परवा दिवशी तू नवीन दप्तर घेऊन जा. म्हणले की बारकं लेकरू खुश झालं, मायनं केलेली भाकरी खाल्लं, मोठी मोठी भाकरी खाल्लं आणि झोपी गेलं. धर्म्याला स्वप्न पडलंय, आपल्या बापानं आपल्याला नवीन दप्तर आणलंय, पाठीवर दप्तर अडकला आणि आपण शाळेला चाललो, स्कूल चले हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम. पण इकडं काय झालं होतं, थोड्या वेळानं धर्म्याचा बापानं असं बसला, हातपाय धुतलं, जेवायला वाढला. धर्म्याच्या बापानं मायला विचारलं धर्म्याच्या, अगं पोरग जेवलंय का? जेवलंय. काही रडल्यावानी दिसलाय, डोळ्यात पाणी दिसलाय. तिनं म्हणली जेवा, जेवलं की सांगते तुम्हाला. नवऱ्याचं जेवण झाल्यावर तिने सांगितलं की अहो असं असं झालं, धर्म्याच्या सगळे पोरं चिडवू लागते आणि धर्म्या म्हणलाय उद्या दप्तर आणा गेलं तर शाळेला जायना म्हणलाय, आता उद्या एक काम करा, मालकाकडून 500 रुपये घ्या आणि मुख्याला जाऊन उद्या दप्तर आणा की. ए बाई येडी आहेस का काय, 500 रुपये दप्तर? अगं बाई पोरीच्या लग्नाचं कर्ज झाले ते देणं व्हायना गेले, ह्याच्या दप्तराला कुठल्या पैसे आणू, तू एक येडी आहेस काय म्हणलेस त्याला तू? मी म्हणले आणि उद्या तुझा बाप दप्तर आणतो, येडी आहेस. धर्म्याच्या आईला खूप वाईट वाटलं, ती बिचारी न जेवता तांब्याभर पाणी पिली आणि झोपी गेली. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळ झाली आणि सकाळ झाल्यावर काय झालं, धर्म्याचा बाप मालकाच्या घरी गेला. धर्म्याच्या बापाला वाटलं उगाच आपण बायकोला जोरात बोललो, आपले एकुलतं एक पोरगा आहे धर्म्या, पोरीचं लग्न आधीच झालंय, या लेकराला आपण दप्तर घेऊ शकणार का? पण धर्म्याचा बाप शेतामध्ये गेला आणि शेतामध्ये गेल्यानंतर त्यानं मालकाच्या घरात म्हशीचं दूध घेतलं आणि दूध घेऊन मालकाच्या वाड्यावर गेला. मालकाच्या वाड्यावर दूध घेतला, मालकींना दूध दिलं, मालकींना चहा आणला. चहा पिल्यावर धर्म्या मालकाला म्हणाला, मालक मालक माझं एक काम होतं. बघ पैशाचं असलं तर सोडून बोलायचं, मालकानं सांगितलं पैशाचं असलं तर. पण मालक एक काम करा, 500 रुपये, 500 रुपये द्या हो. अरे कशाला पाहिजे 500 रुपये? आणि माझ्या पोराचं दप्तर फाटलंय, पोरग दप्तर नसलं तर शाळेत जायना म्हणाले. अरे येडायस का म्हणले, त्याला कशाला शाळेत जायचंय, त्याला आण म्हणले इकडं, उद्यापासून मला ढोर राखायला ठेवतो, महिन्याला 5000 रुपये पगार देतो म्हणले. आता माझ्या बापाला वाईट वाटलं, अरे बापरे आपलं आपलं एवढं एवढं लेकरू आहे, आपण एका लेकराला दप्तर देऊ शकत नाही का आणि दप्तर देऊ शकत नाही का, म्हणून तो तिथून उठला.
आणि कामाला गेला, आपला आपलं निघून गेला. इकडे धर्म्याची आई शेताला गेली. धर्म्या खुश होऊन शाळेला गेला. शाळेचा सकाळचा 11 11:30चा इंटरव्हल सुटला होता. चौकात गर्दी जमली होती आणि गर्दीत कोणीतरी कुणाला मारत होतं. शाळेतली सगळी पोरं जमली, कोण तर कुणाला मारत होतं. सगळे लोक गोल बसले होते, गोल उमा जमा झाले होते. कोणीतरी कुणाला मारत होतं आणि आवाज येत होता, चोरी नाही केली हो मालक, मी मालक मी नाही हो चोरी केली, मला नको हो मारू मालक, मला नको. मालक मला. धर्म्यानं बघितलं, आवाज ओळखीचा आहे. धर्म्यानं मुंडी घुसून मध्ये बघितलं, अरे बापरे, धर्म्याचा जीव खाली बरे झाला. आणि धर्म्याच्या मालकानं, बापाच्या मालकानं धर्म्याच्या बापाला चाल मारायला चालू केलं तर, आणि बेटा पोराच्या दप्तरासाठी चोरी केलीस ना, काल पोराच्या दप्तरासाठी पैसे मागत होतास आणि माझ्या खिशातले पैसे चोरलेस. अरे बापरे, माझ्या दप्तरासाठी बापानं चोरी केली आणि बाप मार खातो, आता काय करायचं? धर्म्याला काहीच कळत नव्हतं. एवढ्या धर्माला एक आयडी सुचली आणि धर्म्या जाऊन मालकाच्या पायाला धरला आणि मालक म्हणला, मालक माझ्या बापानं चोरी नाही केली हो मालक, माझ्या बापानं चोरी नाही केली मालक, चोरी चोरी मी केली आहे, मला मालक मला मार. आता मात्र तिथलं वातावरण बदललं होतं. इतक्यावर मार खाणारा धर्म्याचा बाप आता वाघ झाला होता. त्यानं धरला आणि पोराला एक चाडकन चापट दिली. धर्म्याचा बाप धर्म्याला चापट दिली. अरे म्हणला, 20 वर्ष झाले या मालकाच्या घरी नोकरी करतो, कधी सुतळीचा तोडा चोरला नाही आणि तू चोरी केलीस का? एक शहाणा तुकाराम मामा नावाचा माणूस होता. तुकाराम मामानं म्हणलं, अरे बारकं सुरकं पोरगा मरून जाईल हा. त्याला जवळ घेतलं, त्याने विचारलं, बाळा चोरी केलीस का, कशासाठी केलीस चोरी? मला दप्तर पाहिजे होतं म्हणून चोरी केली. कुठे ठेवलास मग पैसे? त्या पलीकडल्या उसाच्या पलीकड लिंबाच्या झाडाखाली दगडाखाली नेऊन ठेवला पैसे. तुकाराम मामाने त्याला जवळ घेतलं, लोकांना सांगितले की थांबा, आधी जाऊन आपण मुद्देमाल पकडू. आणि त्याने त्याला घेतलं आणि धर्म्याला घेऊन तुकाराम मामा निघाला. तुकाराम मामाला घेऊन धर्म्या तेवढ्यात गेला. धर्म्यानं तुकाराम मामाला म्हणलं, मामा मामा तुम्ही इथंच थांबा म्हणले, आता ऊसात एवढं लांब गेल्यापेक्षा मी फटकन ऊसाच्या मधून जातो आणि फटकन पैसे घेऊन येतो म्हणला. धर्म्यामध्ये गेला. 5 मिनिट गेले, 10 मिनिट गेले, 15 मिनिट गेले, अर्धा तास झाला, धर्म्या काय परत येना. इकडून तुकाराम मामा आवाज देऊ लागला, धर्म्या धर्म्या म्हणून. शेवटी तुकाराम मामा तिकडून जाऊन बघितलं, धर्म्या नव्हता, कोणीच नव्हतं. तुकाराम मामा मात्र परेशान झाला. तो गावात आला आणि त्या लोकांना सांगितलं, अरे बापरे, पोरग लय बिलेंदर हाय, पोरग चोर तर चोर पण लय बिलेंदर हाय म्हणले, पैसे गेलं आणि पोरग गेलं म्हणले पळून. आता मात्र धर्म्याच्या बापाला राग आला होता, पण तो काही करू शकत होता. धर्म्याच्या मालकानं बापाच्या मालकानं सांगितले की अरे जाऊ द्या, येईल पोरग, कुठे जाणार आहे, आपले पैसे मिळतील तर नाही मिळतील तर चोर तर सापडलाय चला म्हणले. सगळी मंडळी जिकडे तिकडे गेली. पुन्हा संध्याकाळ आली दुसऱ्या दिवशीची. धर्म्याची माय कालच्या सारखं आली. तिने डोक्यावरचा भारा टाकला, डोळ्यातलं पाणी घेतलं, डोळ्यात चूळ भरली, डोळ्याला पाणी लावलं आणि ती म्हणू लागली, धर्म्या धर्म्या कुठं आहेस रे माय?
इकडं तिकडं बघितलं, तिला वाटलं कालच्या वेळी घरात बसला असेल. घरात जाऊन बघितली, कणगीच्या बाजूला बघितली, धर्म्या नव्हता. इकडं तिकडं बघितलं. आता थोडा वेळ गेला, तिने गल्लीत आवाज दिला, धर्म्या कुणाला दिसला नव्हता. धर्म्याची माय भाकरी करायला बसली असेल लेकरू कुठंतरी. आणि भाकरी झाली, स्वयंपाक झाली, तर धर्म्याचा काही पत्ता लागत होता. आणि थोड्या वेळाने धर्म्याचा बाप आला. धर्म्याचा बाप आल्या आल्या तिने विचारलं, अहो आपला धर्म्या दिसना गेला हो, मरून गेला तुझा धर्म्या. बापाने सांगितलं. तिचं काळीज लग केलं, अहो माझं सोन्यासारखं एक होतं एक लेकरू, त्याला का मारून घालवलं हो तुम्ही? काय झालं तुम्हाला? दप्तर फिप्तर आले झाले मरून बोललो नको तो. तुझ्या धर्माने काय केलं तुला माहित आहे का? तुझ्या धर्मानं आज माझ्या मालकाच्या घरी चोरी केली आणि माझ्या नावाला बट्टा लावलाय. आणि आई तुला सांगलो, आता ते पोरग जर घरात दिसलं तर त्याची खांडोळी करेन. धर्माचा बाप पण होता, धर्माच्या आईला काहीच कळत नव्हतं. ती म्हणाली, माझं पोरग चोरी करणार नाही हो, माझं पोरग चोरी करणार नाही, ऐका हो, माझं पोरग चोरी करणार नाही. त्यानं सगळ्या गावच्या समोर चोरी कबूल केली आहे, त्यानं चोरी केला, त्याला या घरात घ्यायचं नाही. इकडं तिकडं बघितले धर्माच्या आईने, रात्रभर धर्म्या सापडला नाही. तीही बिचारी येऊन झोपली गेली. एक दिवस गेले, 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, 8 दिवस गेले. गाव सगळा धर्माला विसरून गेला होता. विसरले नव्हती फक्त त्याची आई. मित्र हो, इकडे काय झालं, 8-10 दिवसानं तुकाराम मामा मुखेडला गेले होते. आणि मुखेडला गेल्यावर त्यांनी बाजारात गेले आणि त्यांना गेल्यावर जरा भूक लागल्यासारखं वाटलं, म्हणून त्यांनी बस स्टँडच्या बाजूला एका हॉटेलमध्ये खायसाठी गेले. आणि खायला गेले आणि तिथला वेटर आला, साहेब क्या लावू, ये लावू, क्या वो लावू, इडली लावू, खिचडी लावू, क्या लावू? तुकाराम मामानं बघितलं, आ धर्म्या चोरी करून इथं आला होय, आबा, बाबा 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 बाबा, चोरी करून इथं आला होय भाड्या, थांब. धर्म्या हुशार होता, त्याला वाटलं इथं कोणी येणार नाही. त्यानं ओळखलं हे तुकाराम मामा आपल्या गावचा आहे. तरी धर्म्या बक्कळ हुशार होता. त्याला आपल्या खांद्यावरच्या दस्ती असं टाकलं, अरे किसको धर्म्या बोल रे, कौन धर्म्या, कहाँ का धर्म्या, मैं तो अभी अभी बिहार से आया हूं, मैं धर्म्या फिरम्या नहीं हूं. पण तुकाराम मामा काही येडा नव्हता, त्यानं ओळखले हे कडू नाटकी आहे, गावातून पळून आले, चोरी करून पळून आले, हे नाटक करायलाय. तुकाराम मामा जेवला, खाल्ला काय खायचं ते, आणि काउंटरवर बिल द्यायला गेला. मालकाच्या कानात सांगितलं, ते जे पोरगं आहे की नाही तुमच्या हॉटेलमध्ये केव्हा आले, 8 दिवस झाले आले का? आमच्या गावात चोरी करून आले, आमच्या दादाच्या खिशामधून पैसे काढून आले. बघा बाबा, तुम्ही याला ठेवू वाटलं ठेवा, नाहीतर न ठेवा, माझं काम सांगायचं. तुकाराम मामा तिथून गेला आणि इकडं गावाकडं मालकीनं मालकाचा कोट दिवायला काढला. खिशात काय आहे का म्हणून बघायला गेली तर कोटाच्या खिशात 100-100च्या 5 नोटा. मालकीनं म्हणले 500 रुपये दिसायलेत. मालकाला विचारला, ओ 500 रुपये आहेत की तुमच्या खिशात, कुठले आहेत ते? अरे बापरे, मालकाच्या डोक्यात आता प्रकाश पडला होता.
घोटाळा झाला. मालकीण म्हणजे काय झालं? अगं म्हणला त्या धर्म्याच्या बापाला मारलो मी त्या 500साठीच की म्हणला माझं डोसकं चालना गेलंय. पैसे ठेवलो कोटाच्या खिशात, कुडकिलो शर्टाच्या खिशात, कोट तसा बसून घातलोच नाही आणि पैसे तसेच राहिले की आता बाप्पा काय करावं, माझ्या हातून पाप झालं. मालकीण शिवाय म्हणाले, बाबा म्हातारे झाला तुम्हाला अक्कल नाही, गरीबाचं लेकरू गेलं की. आणि असं म्हणण्यात मालकीनं कोट धुवायला टाकला आणि 4 वाजता तुकाराम मामा गावाकडून गावाकडे आला आणि आला आला आणि आरडू आला, दादा दादा इकडे या, दादा दादा इकडे या, काय झालं रे, का आरडू आलास? आणि दादा दादा चोर सापडला. कुठला चोर, कुठं चोरी झाली? आणि दादा तुमच्या खिशातले 500 रुपये गेलते की नाही, त्या धर्म्यानं चोरून नेलतं की नाही, त्या पोराला पकडला म्हणले मुखेडमध्ये फलाना हॉटेलमध्ये त्यानं नोकरी करला लय. परेशान झाले, अरे बेटा ते पोरग चोर नाही रे बेटा, ते पोरग लई थोर आहे, म्हणजे पैसेच गेले नव्हते, बापाचा मार वाचवा म्हणून त्या पोरानं आपल्या अंगावर वार घेतलं रे, कुठं आहे ते पोरग मला नेऊन दाखव. चुकलो रे बाबा पांडुरंगा, माझ्या हातून काय पाप झालं रे बाबा. मालक म्हणू लागला. तुकाराम मामा म्हणले जाऊ द्या, झालेली झाली चूक, आपण काय करू, उद्या मुखेडला जाऊ आणि त्याला बोलून आणू. संध्याकाळी धर्म्याच्या बापाला सांगण्यात आले की तुझं पोरग मुखेडला आहे, उद्या सकाळी आपल्याला जायचंय, तुझ्या बायकोला घे, आपण सगळे मिळून मुखेडला जाऊ. आणि मालकाच्या गाडीत बसून दुसऱ्या दिवशी सगळी मंडळी मुखेडकडे निघाली. धर्म्याच्या आईला आता वाटू लागलं, आता माझा धर्म्या भेटणार, 10-12 दिवस झाले धर्म्याच्या गळ्याला पडले नाही, मी गेल्या गेल्या धर्म्याच्या गळ्याला पडन, माझ्या धर्म्याला पाहीन मी. माईच्या अंगात डोळ्यातून अश्रू येऊ लागले. गाडी मुखेडच्या दिशेने धावू लागली आणि चौकात गेल्यानंतर मालकाने काय केलं, सुंदर एक असं दप्तर घेतलं आणि दप्तर घेतल्यानंतर त्यांनी ते धर्म्याच्या आईच्या हातात दिलं दप्तर आणि सांगितलं की आता गाडीतून उतरल्यावर तू धर्म्याला दप्तर दे, त्याला घे आपण शाळेत घेऊन. मित्रांनो गाडी त्या हॉटेल पाशी गेली आणि हॉटेल पाशी गेल्यानंतर तुकाराम मामा लगबगीनं खाली उतरला, त्या काउंटरवर गेला हॉटेलच्या आणि त्या मालकाला विचारलं, आणि मामा मामा आमच्या गावचं एक पोरगा आलतं इथं नोकर राहिलेलं, काल मी आलतो बघा, हा काय बोला, आणि कालच तुम्ही सांगितलं होतं की ते पोरग चोर आहे म्हणून, कुठं आहे ते पोरग? मालकाने सांगितलं की त्या पोराला मी कालच हाकलून दिलं, त्याचा हिशोब केला, त्याची मजुरी दिली. अरे बापरे, मग काय म्हणलं ते पोरग? तेव्हा त्या मालकाने सांगितलं की त्याने सांगितलं की उद्या माझ्या गावची लोक इथे येतील, त्यांना एवढंच सांगा की चोरी मी केली नाही आणि माझ्या नोकरीतले हे काही 500 रुपये तुमच्याकडे देतो आणि कुणी आलं तर त्यांना हे 500 रुपये देऊन टाका. आता मात्र तुकाराम मामाला काही सुधरत नव्हतं. धर्म्याची माय बाजूला होती, तिने म्हणली काय झालं दादा, काय झालं दादा? तेव्हा त्याने सांगितलं की असं असं धर्म्या इथून निघून गेला आहे. तेव्हा धर्म्याची आई म्हणाली, धर्म्या तुझ्यासाठी दप्तर घेऊन आले होते रे धर्म्या, तुझ्यासाठी दप्तर घेऊन आले होते, तुझ्यासाठी दप्तर घेऊन आले होते.